अरे हेकण्या, तुला कुणी अधिकार दिला रे पाटलांवर बोलायचा? आमच्या समाजावर तू असे शब्दांचे काटेरी बाण टाकतोस, तुला कुणी अधिकार दिला? हा, तू हे बघ, तुला थोडस जड जाईल ऐकायला, अरे पण ऐकून तर घे. अरे लाडूकडे बघून जिलेबी मागतोस, वेल्डिंगच्या चष्म्यातून कोणाकडे बघतोस? अरे हेकण्या, आमच्यावर बोलून तर तू जगतो, माणूस असून सुद्धा गाढवासारखं वागतो. अरे हेकण्या, पाटलांवर बोलून पोट तुझं भरतो, नुसतं ट्रेडिंगला येण्यासाठी मर मर मरतो. कॅमेरा समोर दिसला की माकड चाळे करतो, टीका करण्यासाठी पुढं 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 सरतो. हा हा हेकण्या, तूच माणूस म्हणून जन्माला आला, माणसासारखं वाग र. जातीपातीत भांडण लावण्यापेक्षा अशी भीक मागून जग र. आरक्षण आम्ही घेतलंय डंके की चोट पे, तू सिर्फ नाचता है नेताओं की नोट पे. तुझा बाजार आता लवकरच उठणार हाय. पाटलांवर टीका करणं एवढं सोपं नाही माय. ओरडून ओरडून सध्या तोंड तुझं सडणार. नाद केला आमचा तर महागात तुला पडणार. समाजाच्या हितासाठी पाटील आमचा उभा हाय, वळवळ केल्यावर सोडणार नाही. लक्षात ठेव, लक्षात. अरे तू काय सांगतो? हा, तू नुसतं पैसे घेऊन पाटलांवर बोलतोस, आम्हाला माहिती आहे की तुझं नुसतं असं लुडू बुडू लुडू बुडू राहत. हेकण्या, वेल्डिंगच्या चष्म्या.